नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेची यादी कशी पाहायची आणि ते देखील आपल्या मोबाईलवरती. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर सर्च बारमध्ये pmayg.nic असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर येथे आपल्याला पहिली लिंक ओपन होईल, या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मेन मेनू समोर आपल्याला तीन रेषा दिसत आहे, त्या रेषावरती क्लिक करून आवास सॉफ्ट 2 नंबरला ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिपोर्ट 2 नंबरला आपल्याला रिपोर्ट ऑप्शन दिसत आहे, रिपोर्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर F या कॉलममध्ये EFMS report असा ऑप्शन दिसत आहे. त्यामधील आपल्याला DSC enrolment status, debit account details, beneficiaries register account foreign and verify या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. 3 नंबरच्या या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर येथे आपल्याला आपला स्टेट सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर आपली ग्रामपंचायत सिलेक्ट करायची आहे. ग्रामपंचायत सिलेक्ट केल्याच्या नंतर येथे आपल्याला खाली कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी मला लिस्ट पाहायला मिळत आहे, आपल्या गावातील ग्रामपंचायतमधील पंतप्रधान ग्रामीण आवास योजनेची यादी आहे. डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी माझी यादी डाउनलोड झालेली आहे. आता मी ओपन करून दाखवित आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या गावातील प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेची यादी डाउनलोड करू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.